लाडक्या मुलींच्या राखीने पोलीस आणि माजी सैनिकांच्या डोळ्यात आले पाणी. गडहिंग्लज येथे क्रांतिदिन, रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा देशभक्ती, प्रेम आणि बंधुत्वाची त्रिवेणी आज चैतन्य अपंगमती विद्यालयात साकारली. पोलीस उप अधीक्षक रामदास इंगवले यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला चार चांद लागले. विद्यालयाचे संस्थापक व अध्यक्ष साताप्पा कांबळे यांच्या आमंत्रणावरून जय जवान जय किसान फाउंडेशनचे माजी सैनिक विद्यालयात हजर झाले आणि लहान मुलींनी त्यांच्या मनगटावर राखी बांधली. निष्पाप डोळ्यांनी आणि निरागस हास्याने बांधलेली ती राखी केवळ धागा नव्हती, ती होती कृतज्ञतेची, प्रेमाची आणि आदराची अभिव्यक्ती. युद्धभूमीवर घाम आणि रक्त गाळणाऱ्या जवानांच्या डोळ्यातही त्या क्षणी पाणी तरळले. आज माझ्या बहिणींची कमी जाणवली नाही, असे एका माजी सैनिकाने भावूक होत सांगितले. विद्यालयातील विद्यार्थिनींनी फुलांच्या हारांनी, गोड गाण्यांनी आणि मनापासूनच्या मिठ्ठ्यांनी वीरांना सन्मान दिला. याप्रसंगी पत्रकार दीपक मांगले, मुख्याध्यापिका अरुणा कांबळे, अरविंद बारदेसकर, प्राध्यापक ज्ञानराजा चिपळीकर, सुरेश दास, माधवी मांगले, शालोम भंडारे, संकल्प वाईगडे यांच्यासह शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. संघटनेचे सदस्य जयवंत नगरे, सुभाष गावडे, शशिकांत जाधव यांनीही या सोहळ्याला उपस्थित राहून मुलांचे मनोबल वाढवले. अध्यक्ष साताप्पा कांबळे यांनी व्यक्त केलेले शब्द सार्थ वाटले. हे बंधुत्वाचे धागे केवळ हातावरच नाहीत, तर आपल्या मनावरही कायमचे उमटले आहेत. अशा बातम्या पाहण्यासाठी आजच लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.